शिर्डी शहरात नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या तयारीला सुरुवात झाली असली तरी आता या निवडणुकीवरच अनिश्चिततेचं सावट निर्माण झालं आहे. कारण शिर्डी शहर काँग्रेस कमिटीने प्रारूप मतदार यादीत गंभीर गोंधळ झाल्याचा आरोप करत निवडणूक प्रक्रियेलाच बहिष्कार जाहीर केला आहे. शिर्डी शहर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी नगरपरिषदेचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यावर गंभीर आरोप केले असून त्यांनी मतदार यादीतील त्रुटींची चौकशी करून नव्याने पारदर्शक यादी प्रसिद्ध करण्याची मागणी केली आहे. आता निवडणूक विभाग काँग्रेसच्या आरोपांवर काय भूमिका घेतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. या घडामोडींमुळे शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीत रंगत तर वाढलीच आहे, पण निवडणूक अधिकाऱ्यांसमोर नव्या अडचणीही उभ्या राहिल्या आहेत.
ह्या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. मतदार यादीतला घोळ मिटेपर्यंत आम्हाला निवडणुकीच्या कोणत्या प्रक्रियेला सामोरं जायचं नाही, असं आज मी या ठिकाणी आपल्यासमोर मत मांडलेलं आहे. याच्यावर आम्ही कायदेशीर बाबी कशा पुढे कायदेशीर बाबी तपासून वरिष्ठांच्या कानावर घालून यात काय करायचं ते आम्ही करणार आहोत. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, नगरपालिकेसाठी अनुसूचित जातीचा जो उमेदवार या ठिकाणी आरक्षण निघालेला आहे, अनुसूचित जातीचं आरक्षण निघालेलं आहे, याच्यासाठी आमच्याकडे सुशिक्षित आणि अतिशय क्लीन म्हणजे स्वच्छ चेहरा आमच्याकडे आहे. आम्हाला या गोष्टीची भीती नाही. तुम्हाला सांगतो, पारदर्शकपणे जर निवडणूक झाली ना, या शहराचा नगराध्यक्ष हा काँग्रेसचा होईल आणि 100% याच्यामध्ये कुठलीही शंका नाही, कारण जनता आमच्या सोबत आहे. फक्त निवडणूक ही पारदर्शक होणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे आम्हाला फक्त तुमच्या समोर हे जे नावं काढले ना, आता तुम्ही बसलेले ना, तेव्हा काढलेली नावं आहे. याच्यासाठी आम्ही जेव्हा वेळ देऊ ना तुम्हाला, याच्यातले कमीत कमी 2,500-3 हजार नावं आम्ही असे ना तुम्हाला काढून दाखवू. जे काही निघतील, 10 निघाले तरी चोरीच आहे आणि 1000ची केली तरी चोरीच आहे.
भाजपचा गट मजबूत आहे म्हणून काँग्रेसने भूमिका
काय कसला भाजपचा गट मजबूत बिजबूत काही नाही. एकदम ते मी आपण म्हणतो ना, तो फक्त बोकडी भाऊ उभा केलेला आहे. जनता आहे का सोबत तुमच्या? जनता तुमच्या सोबत नाही. काल देखील शिर्डी विधानसभेची निवडणूक झाली, 8,500 लोकांनी मतं दिलेली आहेत, 8,500 लोकांनी. आणि मग त्याच्यामुळेच आता परत हा असले प्रयोग करून मतांच्या चोऱ्या करून तो खड्डा त्यांना भरून काढायचा असेल बहुतेक, त्याच्यामुळे हे सगळं सुरू आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.